आता makarsankart येणार आहे आणि त्यासाठी लागणार आहेत वाण. तर हे वाण पाहण्यासाठी आपण कडवा गल्लीमध्ये श्रृंगार या वस्तू भांडारमध्ये आलेलो आहोत.
तर खाली बरेचसे प्रकार आता दिसत आहेत आपल्याला, तर या प्रकाराबद्दल सगळी माहिती सांगाल का? म्हणजे हळदी कुंकवासाठी हे काय काय डिटेल आहे ते?
हो नक्कीच. त्याच्यामध्ये आपल्याकडे विविध प्रकारचे शेप्स याच्यामध्ये अवेलेबल आहे. पतंगाचा आकार आहे, तुम्ही बघू शकता.
हां,
याच्यानंतर कासवाचा आकार आहे. हे सुद्धा नवीन यावर्षीची डिझाईन आहे.
अरे वा. हो,
याच्या याच्या झाकणाला सुद्धा मीना वर्क केलेलं आहे.
आणि याची किंमत कासवाची?
हे साधारण डझनवर घेणार तुम्ही तर एकशे ऐंशी रुपयाला डझन आहे माझ्याकडे.
कासव.
हो, हे पण एकशे ऐंशी आहे.
ओके, हां. अच्छा, बघा ही पतंग बघू शकता तुम्ही, हळदी कुंकवाचा करंडा आहे हा. ही पतंग सुद्धा एकशे ऐंशी रुपये डझन आहे. आणि अच्छा,
त्याच्यात हा एक कलर ऑप्शन आहे, गोलवाला आहे, कलश आहे.
हे सगळे एकशे ऐंशी वाले आहेत.
हो, हा एक शेप आहे,
अरे वा. आणि हा मोर,
हा पण आहे.
हा एकशे ऐंशीलाच आहे.
हा दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
अच्छा, हा दोनशे चाळीस रुपये डझन आहे, बघू शकता. आणि बाकीचे हे सगळे आयटम आपण जे बघतोय ते एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
ऐंशी रुपये डझन.
आणि सोबतच हा सुद्धा एकशे ऐंशीचाच आहे आपला.
हो,
ओके.
हा आहे. हा एक वेगळा पॅटर्न आहे, परडी टाईप आहे.
हम्म. अरे वा. आणि तुम्ही फोल्ड परत ओपन करून दाखवाल का?
हो, असं फोल्ड होतं हे.
हां, आणि ओपन होतं. हे परडीसारखं आहे आणि हळदी कुंकू आपण भरून देऊ शकतो वाण म्हणून, बरोबर.
हो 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 हो, हे चाळीस रुपयाला एक आहे.
आणि याची किंमत काय आहे? चाळीस रुपयाला एक आहे. अच्छा, हे नगावरती आपल्याला. ओके. हा कासव सुद्धा एकशे ऐंशीलाच आहे ना?
त्याच्यानंतर एकशे ऐंशी रुपये डझन.
एकशे ऐंशी रुपये डझनच आहे ना? म्हणजे स्वस्तिक आणि हे सगळं एकशे ऐंशीचंच आहे, बरोबर.
हो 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 हो.
ठीक आहे. आता नेक्स्ट आपण काय बघू शकतो?
याच्यामध्ये सिंगल कप्प्यामध्ये सुद्धा ऑप्शन आहे. कोणाला कमी रेंजमध्ये जर द्यायचं असेल, साधारण शंभर रुपयाला दहा पीस माझ्याकडे अवेलेबल आहेत.
हां हां,
शंभर रुपयाला बारा पीस अवेलेबल आहेत.
अरे वा.
त्याच्यामध्ये सुद्धा प्लेन आहे, मीना वर्क केलेलं आहे.
ओके. आणि हे जे डबल कप्पावाला जे आपण बघतोय, हां, ते सहा आहेत का फक्त पॅकेटमध्ये?
हां, हे सुद्धा आहे माझ्याकडे. हे सहाचं पॅकिंग आहे.
आणि ते कितीला आहे?
हे एकशे वीस रुपयाला सहा आहेत.
एकशे वीस रुपयाला सहा.
सहा. हो
हा, चांगलं आहे, छान मोठं आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतंय.
हो हो
हे मोरपीस सुद्धा खूप छान वाटतं. हे सेम रेंजमध्ये आहे का मोरपीस?
हो, हे सिंगल कप्प्याचं आहे.
अच्छा, शंभर रुपयाला सहा.
हे शंभर रुपयाला सहा आहेत.
म्हणजे याच्यात आपण तिळगुळ टाकून देऊ शकतो अशा प्रकारे.
हो, देऊ शकतात. हो हो.
ओके. आणि हे गोल्डनवालं?
हे नव्वद रुपयाला दहा पीस आहेत.
ओके, नव्वद रुपयाला दहा पीस.
हो,
हे खूप छान आहे. आणि सेम आहे का हे तिन्ही?
नाही, ह्याची रेंज वेगळी आहे. हे एकशे वीस रुपयाला आहे.
अच्छा, बघा हे नव्वद रुपयाला दहा पीस आहेत. हे गोल्ड, हे नव्वदवाला आहे, हे दोन एकशे वीसवाले आहेत.
एकशे वीस. हो, एकशे वीसवाले आहेत.
ओके, बघू शकता हा नव्वद रुपयाला आहे दहा पीस. आणि हे जे दोन आहेत ते एकशे वीस रुपयाला दहा पीस आहेत. आणि यानंतर हे काय आहे कलश?
हे सुद्धा हळदी कुंकवासाठीच आहे, प्लेटसारखं आहे.
खूपच छान आहे, खूप छान डिझाईन केली आहे, मस्त सजवलं याला. याची रेंज कळू शकते आपल्याला,
आहे ना, याची क्वांटिटीसाठी साठ रुपयामध्ये पडेल, सिक्स्टी रुपीज.
म्हणजे डझन घेतलं तर साठ रुपयाला एक.
हां, एक पीस. हो,
अच्छा, आणि असा सिंगल पीस वगैरे मिळू शकतो.
सिंगल ऐंशी रुपयाला एक आहे.
बघा तुम्ही इकडे आला, तुम्हाला सिंगल पीस पाहिजे असेल हा तर तुम्ही सिंगल पीससुद्धा घेऊ शकता ऐंशी रुपयाला. खूप छान डील आहे, खूप मस्त आहे. आणि तुम्हाला याच्यामध्ये मोरपीससुद्धा इकडे दिसतंय एक, तर मोरपीसची रेंज सेम आहे की वेगळी असेल दादा?
नाही, हे कमी आहे.
ही कमी आहे का?
हो,
हे मोरपीस थोडं कमी आहे, पण मोरपीससुद्धा बघा खूप छान दिसतंय असं दिसायला. तुम्ही हे सुद्धा ट्राय करू शकता आणून.
कलश पण आहे.
आणि हा कलशसुद्धा आहे, कलश खूप छान आहे हो दिसायला, खूप अट्रॅक्टिव्ह आहे. तुमच्याकडच्या वस्तूंना फिनिशिंग दादा खूप छान आहे, त्याच्यामुळे कस्टमर नक्की येतील तुम्हाला शोधत शोधत येतच असतील है ना, रिपीट कस्टमर खूप असतील.
हो
बरं, या कलशची किंमत काय आहे दादा?
हो हो, हे साधारण पन्नास रुपयाला आहे एक पीस.
पन्नास रुपयाला एक आहे.
हो,
ओके, कलश बघू शकता हा पन्नास रुपयाला एक आहे, म्हणजे एक पीससुद्धा इकडे अवेलेबल आहे. आणि नंतर क्वांटिटी घेतली की किती काय प्राईस असेल तुम्ही दादांबरोबर या ताई इकडे असेल त्यांच्याबरोबर येऊन तुम्ही डिस्कस करून ठरवू शकता. दादा आता आपल्याला तुम्ही नवीन काय दाखवताय?
हळदी कुंकामध्ये विविध प्रकार मी दाखवणार आहे. स्टार्टिंग रेंज माझ्याकडे चाळीस रुपये डझनपासून चालू आहे.
अच्छा,
ठीक आहे, चाळीस रुपये डझनपासून ते अगदी लास्ट माझ्याकडे दोनशे चाळीस रुपये डझनपर्यंत माझ्याकडे अवेलेबल आहे.
ओके, आपण हळूहळू लो पासून हाय पर्यंत जाऊया.
नक्की.
हां,
हे चाळीस रुपये डझन आहे. हे घेतलं साठ रुपये डझन आहे. हे एक आहे माझ्याकडे बाऊ
परडी आहे ना ही?
परडी टाईप आहे.
परडीसारखं आहे,
हां हां, बघू परडी. ओहो, काही क्यूट आहे बघा परडी, एकदम छोटी आहे. याचा काय रेट आहे?
हे दीडशे रुपये डझन आहे.
दीडशे रुपये डझन. एक नंबर, मस्त आहे. तुम्ही हळदी कुंकवासाठी नक्की वापरू शकता. सगळ्या ताई ज्या आपले बघतायत, खूप छान आहे. ठीक आहे, एकदम वेगळा काहीतरी दिसलं मला ते.
त्याच्यानंतर हे खण खण आहे.
हम्म.
खणामध्ये हळदी कुंकू एका बाजूला हळद एका बाजूला कुंकू असं टाकून दिलेलं आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये तीन शेप आहेत माझ्याकडे. पर्स आहे, खण आहे आणि हे पतंगाचा आकार दिलेला आहे.
हां,
हे सुद्धा बारा पीस आहेत एकामध्ये.
अच्छा, याच्यामध्ये किती पीस आहेत? अच्छा, आणि मग याची प्राईस सेम आहे सगळ्याची?
एकशे वीस रुपयाला बारा आहेत.
एकशे वीस रुपयाला हे तिन्ही बारा आहे. बघू शकता खूप छान असं डिझाईन आहे याच्यात.
हो,
हे पर्समध्ये आहे, हे खणामध्ये आहे आणि हे पतंग आहे. आता makarsankart म्हटल्यावर हे पतंगीच्या शेपमध्ये आपलं येत आहे. आता
हे सुद्धा एक पान आहे प्लास्टिकमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा हळद कुंकू भरून दिलेलं आहे आणि विड्याचं पान.
हो, विड्याचं पान
आणि हे चांगल्या क्वालिटीचं हळदी कुंकू आहे जे आहे, वापरू शकता, कलर नाही आहे, हळदी कुंकू आहे आणि व्यवस्थित क्वालिटीचं आहे.
म्हणजे वापरू शकतो आपण, कलर नाही आहे. आणि याचा रेट?
हे याच्यामध्ये दोन क्वालिटी आहेत माझ्याकडे, एक चाळीस रुपयाला दहा आहेत आणि साठ रुपयाला दहा आहे.
अच्छा.
अच्छा, चाळीस रुपयाला दहा आणि साठ रुपयाला दहा अशा दोन क्वालिटी आहेत.
साठ रुपयाला दहा. हो,
ओके. आणि मग हे बाकीचे जे पतंग वगैरे आहेत त्याचा रेट सांगाल का फ्रंट?
हे सर्व बारा बाराचं पॅकिंग आहे.
हां.
हे डिफरंट याची हे साधारण एकशे चाळीस रुपये डझन आहे.
ओके.
हे एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
हां. आणि ती पतंग?
ही एकशे वीस रुपये डझन आहे.
अच्छा. म्हणजे हळदी कुंकवाचे सुद्धा किती वेगवेगळे प्रकार इकडे बघा आपल्याला बघायला मिळत आहेत. इकडे सुद्धा हे बॉटलमध्ये सुद्धा हळदी कुंकू आहे, त्याच्याबद्दल काही सांगाल का?
हां, हे पण आहे. त्यात पण वेगवेगळे आकार दिलेले आहेत. त्या देवीचा फोटो आहे, पतंगाचा आकार आहे, परत बालाजीचा फोटो आहे.
हां हां हां. हे काय रेंजमध्ये?
सो हे एकशे वीस रुपयाला दहा पीसचं पॅकिंग आहे.
अच्छा, एकशे वीस रुपयाला दहाचं पॅकिंग आहे.
हो,
हो, हे पण छान आहे. आणि हे आपण दाखवत होता ते काय आहे दादा?
हे पण बॉटलमध्येच हळदी कुंकू भरून दिलेलं आहे.
अच्छा, त्याला फक्त तो डायमंड अशी गोल्डनमध्ये असं हे केलं का?
लेस लावलेली आहे त्याला, फक्त लेस लावलेली आहे.
अच्छा, ही लेस लावलेली आहे. याचे किती आहेत?
हे शंभर रुपयाला सहा पीस आहेत.
शंभर रुपयाला सहा पीस. आणि आता सेम बॉटल या बा आपण हे जसं बास्केट बघ, हे काय आहे? परडी.
परडी आहे.
आपण ही परडी जशी बघितली तसेच हे हळदी कुंकू पिशवीत न ठेवता बॉटलमध्ये ठेवले, ते आपल्याला आता दादा हे ओपन करून दाखवत आहेत. ओहो, एक ठेवाल का हातात?
इथे स्टिक केलेलं आहे.
अच्छा, स्टिक केलेलं आहे. हेच घेतो अक्का. बघू शकता बॉटल सगळ्या अशा ठेवलेल्या आहेत. बारा पीस आहेत, परफेक्ट आहे. बारा पीसची काय प्राइस आहे?
हे दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस रुपयाला बारा. एकदम परडी आहे सजवून ठेवलेली आणि बॉटल्स आहेत, प्लास्टिकच्या पिशव्या नाही ठेवल्या तिकडे. मस्त बॉटल्स ठेवलेल्या आहेत सजवून. तुम्ही हा नक्की ऑप्शन ट्राय करू शकता, मस्तच आहे. दोनशे चाळीस रुपयाला बारा. आणि आता दादा दाखवत आहेत मस्त लेस लावून हे बास्केट सारखं सजवलेलं आहे. हे पण हे सहाचा पीस आहे की बाराचा आहे?
हे सहाच आहे, शंभर रुपयाला सहा आहे.
शंभर रुपयाला सहा आहेत बघा. मस्त सजवलेलं आहे हळदी कुंकवाला देण्यासाठी, खरंच खूप छान आहे. तुम्ही नक्की इकडे ठाण्याला कडवा गल्लीमध्ये या, शृंगार वस्तू भंडार खरंच खूप छान आहे आणि खूप ऑप्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये हत्ती बघूया. सेम असाच आहे ना इकडे हत्ती सुद्धा आहे गोल्डन कलरमध्ये. हा हत्ती सिंगल पीस मिळतो का आपल्याला?
हो,
अच्छा, हा कसा आहे सिंगल पीस?
वीस रुपयाला आहे.
वीस रुपयाला हा सिंगल पीस आहे, बघू शकता तुम्ही. एक हत्ती वीस रुपयाला. मस्त पाठीवरती हळद कुंकू वगैरे ठेवलेलं आहे सजवून.
आणि एक डझन घेतले तर कमी होईल का प्राईस?
हा नाही, डझनच्या हिशोबानेच तो वीस रुपयाला आहे.
अच्छा,
हां, दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
अच्छा, मिनिमम दोनशे चाळीस रुपये डझन आहे, म्हणजे मिनिमम आपल्याला एक डझन घ्यायचेच आहेत.
ओके.
वीस रुपयाला एक पीस पडतो आपल्याला.
हे पण एक म्हणजे हायलाईट करण्यासारखं आहे.
खण ओटी म्हणजे ब्लाऊज पीस न देता खण ओटीसारखं हे देऊ शकतो.
हां, कमर. हां हां हां
हे खणामध्ये हळदी कुंकूचं एक डिझाईन आपल्याकडे आहे.
ओके. म्हणजे आता दादानी सांगितलं ब्लाऊज पीस न देता आपण ही खण ओटी आपण ही देऊ शकतो. ही खूप कॉम्पॅक्ट ह्याच्यामध्ये आलेली आहे. आणि याचा प्राईस काय बोलले दादा आपण?
एकशे ऐंशी रुपयाला डझन आहे.
एकशे ऐंशी रुपयाला डझन आहे याची प्राईस आहे. आणि कार्डबोर्डमध्ये पतंग आपण बघितली आणि जिलेटिनमध्ये पतंग आहे.
जिलेटिनमध्ये पण आहे. हो, दोन प्रकार आहेत.
या सगळ्या पतंग आपण पाहिलेल्या आहेत. ही खणामध्ये ओटी एक छान प्रकार वाटला मला, म्हणजे कोणाची ओटी भरायची असेल तर वेगळ्या ब्लाऊज पीस असं न देता तुम्ही हे देऊ शकता. हळद कुंकू सुद्धा याच्यामध्ये आणि खणाचा एक तुकडा सुद्धा आहे. खूप छान दादा, खूप छान आहे इकडे सगळं. आता नेक्स्ट, आता उत्सुकता आहे, नेक्स्ट आता काय दाखवताय आपण?
फ्रीज मॅग्नेटसुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. ते सुद्धा आता गिफ्टिंगसाठी संक्रांतीमध्ये भरपूर ट्रेंडिंगमध्ये आहे.
ओके, बघूया आपण फ्रीज मॅग्नेट.
मॅग्नेटमध्ये आपल्याकडे एक दोन चार प्रकार अवेलेबल आहेत. हे मराठी महिन्यामध्ये हे आहे, हे सुद्धा गिफ्टिंगसाठी घेतात.
ओके, बघू. खूपच छान संकल्पना आहे. कुठल्या महिन्यामध्ये कुठला सण येतो आपल्या मराठी महिन्यामध्ये ते सगळं दाखवलं इकडे. आणि हे फ्रीज मॅग्नेट आहे, हे फ्रीजवर आपण लावू शकतो.
हो,
सो समोर राहतं आपल्या, आणि आपल्या मुलाला सुद्धा आपल्या मराठी महिन्याबद्दल माहिती मिळते आपल्या मुलांना, आहे ना.
हम्म.
खूप चांगला प्रयत्न केलेला आहे हा. हा तर आपण हळदी कुंकाला वाण म्हणून देऊ शकतो. याची प्राईस काय आहे दादा?
असं सिंगल एक पन्नास रुपयाला आहे.
एक पीस पन्नास रुपयाला बघा, पण खूप छान आहे. म्हणजे ज्याचं बजेट आहे त्यांनी नक्की हे नक्की वाण म्हणून दिलं तर तुम्हाला अभिमान वाटेल.
द्यावं.
आपली मराठी संस्कृती आहे ती जोपासतोय आपण. आणि यानंतर आपण बघू शकतो सरस्वती यंत्र सुद्धा आहे. हे सुद्धा फ्रीजवर लावायचंच आहे ना?
हो, हे सुद्धा लावू शकता. टू वे टेप आहे, याला लावू शक हे लावू शकता तुम्ही.
अच्छा अच्छा, फ्रीजवर आपण कुठेही लावू शकतो, म्हणजे असं नाही की
देवघरात लावू शकतो, फ्रीजवर लावू शकतो, कुठेही.
कुठेही लावू शकतो, किंवा ते अभ्यासाच्या पुस्तकांचा गप्पा असतो तिथेही आपण लावू शकतो सरस्वतीचा. याची किंमत काय आहे एका पीसची?
याच्यामध्ये तीन साईज आहेत माझ्याकडे अवेलेबल.
अच्छा
तीस, चाळीस, पन्नास अशी तीन किंमत आहे त्याची.
अच्छा, हे छोटं आहे ते तीस रुपयाला आहे, मोठं आहे ते चाळीस रुपयाला आहे, आणि त्यापेक्षा मोठं आहे ते पन्नास रुपयाला.
चाळीस रुपये, हे पन्नास रुपयाला.
ओके, आणि बाजूला आपण बघू शकतो सगळे आरसे आहेत, हे सुद्धा वाण म्हणून देऊ शकतो आपण. तर आता माहिती घेऊया दादांकडनं.
याच्यात आरसा कंगवा दोन्ही आहे.
हां
हे सुद्धा एक कॉम्पॅक्ट डिझाईन आहे की जे फोल्ड करून लेडीजला पर्समध्ये ठेवता येईल. पर्सचा आकार आहे हा थोडक्यात.
हां, डिझाईन आहे छान.
हां,
हां, आता मला पहिले सुरुवातीपासून आपण जाऊया. पहिलं ते ऑप्शन दाखवलं, त्याची प्राईस सांगाल का?
हो, हे एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
डझन एकशे ऐंशी रुपयाला ते डझन मिळणार.
डझन आहे हो.
ओके, आणि त्याच्या बाजूचा आरसा.
हे डबल आरसा आहे. हे सुद्धा बघा, डोळे बंद होतात असे.
हां हां, खूप छान आहे, लहान मुलींना खास करून आवडेल हे.
हां हो हां, थ्री डी मिरर म्हणतात त्याला.
हां,
हे सुद्धा आहे आपल्याकडे अवेलेबल. आणि याच्यामध्ये आतमध्ये सुद्धा डबल ग्लास आहे.
दोन्ही साईडला ग्लास आहे, बरोबर. हां, त्याची किंमत?
याची पण एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
ओके.
हे बेसिक आहे, स्टार्टिंग रेंज आहे. ही शंभर रुपये डझन आहे.
हां, ओके.
आणि हे मधलं ब्राऊन.
हे हे पण एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
अच्छा, हे सगळे मिरर एकशे ऐंशीवालेच आहेत आणि ते राऊंडवाले शंभर आहेत.
हो हो.
ओके, आता आपण खाली येऊया. हे खालचे जे तीन मिरर ठेवलेले आहेत.
हे छोटी साईज आहे, याच्यातली मोठी साईज गोल्डन सिल्वर दोन कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके, याची किंमत
हे दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
दोनशे चाळीस रुपये डझन आहे. आणि याच्यामध्ये जे मोठे आहेत ते
हे तीनशे साठ रुपये डझन आहे.
बघू शकता तुम्ही, तीनशे साठ रुपयाला हे मोठं आहे आणि दोनशे चाळीसला हे छोटं आहे. आणि हे त्याच्यापेक्षा अजून एक छोटा बेबी दिसला आपल्याला.
हे छोटी साईज आहे, याच्यामध्ये सुद्धा कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा, बघा हा सॅम्पल आहे आणि हे याचं पॅकेट आहे ना मोठं. हे किती?
मिक्स कलरचं पॅकेट आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये किती पीस आहेत?
त्याच्यामध्ये चोवीस पीस आहेत, आपल्याला मिनिमम बारा पीस घेता येऊ शकतात.
अच्छा, हे चोवीस पीस आहेत, पण बारा पीस घेऊ शकतो आपण मिनिमम. आणि याची कॉस्ट काय पडेल?
हे एकशे वीस रुपये डझन आहे.
एकशे वीस रुपये डझन. आणि हे पर्सवाला जे तुम्ही दाखवताय ते एकशे ऐंशी रुपये डझन.
ते पण एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
हे एकदा दाखवू शकता का कसं कॉम्पॅक्ट आहे?
हो, नक्की नक्की नक्की.
बघा, एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
हा कंगवा आहे, हा याच्यामध्ये बसतो आणि हे फोल्ड होतं की हे छोटं पॉ पॉकेटसारखं दिसतं, पर्ससारखं दिसतं, म्हणून त्याला पर्सचा आकार दिलेला आहे.
हा कंगवा आहे याच्या आतमध्ये. खूप छान, खूप छान आहे. बघा, वाणासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार करू शकता. खूप छान ऑप्शन आहे तिकडे हळदी कुंकवाचं वाण द्यायचं असेल तर. आता या सगळ्यानंतर आपण बघणार आहोत कंगवे. हे सुद्धा वाणामध्ये देण्यासाठी खूप उपयोगाचे असतात. आता दादा, हे कितीपासून सुरू होतात आणि कितीपर्यंत आहेत कंगवे आपल्याकडे? किती रुपयापासून किती रुपयापर्यंत
माझ्याकडे साधारण एक शंभर रुपये डझनपासून चालू आहेत कंगवे, ते लास्ट माझ्याकडे तीनशे साठ रुपये डझनपर्यंत कंगवे आहेत.
आणि शेवट? अच्छा, आता आपण बघूया वेगवेगळ्या क्वालिटी कुठल्या आहेत ते.
हां, हे आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाच सहा कलर मिळणार आहेत अवेलेबल.
अरे वा, आणि एक डझनचा बॉक्स आहे का तो?
हो, सगळं डझन डझनचंच बॉक्स आहे माझ्याकडे.
अच्छा, ते किती रुपयाचे आहेत?
हे साधारण शंभर रुपये डझन आहे स्टार्ट.
अरे वा. नेक्स्ट.
त्याच्यानंतर दुसरी क्वालिटी आहे, हे आहे फ्लोरलवाले आहेत.
हम्म.
चांगला चांगल्या क्वालिटीचा कंगवा आहे, डिझायनर आहे थोडा.
अच्छा, हा डिझायनर आहे थोडा. हां,
त्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन आपल्याकडे आहेत अवेलेबल.
अच्छा, दोन कलर आहे त्याच्यामध्ये.
हो, हे तीनशे रुपये डझन आहे.
आणि याची प्राइस काय आहे? अच्छा, तीनशे रुपये डझन.
हे दोनशे चाळीस रुपये डझन आहेत.
हां, याची क्वालिटी जरा बघून कळते की छान आहे एकदम. दोनशे चाळीस रुपये डझन.
हो,
दोन कलर याच्यामध्ये येतात बघा. बाराचा बॉक्स, सहा कलर आहेत.
दोन नाही, याच्यात सहा कलर आहेत. हो,
अच्छा, याच्यामध्ये बघा सहा कलर येतात. दोनशे चाळीस रुपये डझन आहे. कलरचे ऑप्शन बघा तुम्हाला दिसत आहेत समोर स्क्रीनवर. खूपच सुंदर. नेक्स्ट हे.
हे पण आहेत सुद्धा दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
अच्छा, याच्यात सुद्धा कलरचे आपल्याला ऑप्शन मिळू शकतात ना. दोनशे चाळीस रुपये डझन.
डझन.
आता नेक्स्ट बघूया आपण कुठला दाखवतो दादा कंगवा.
यातही कलरचे तीन ऑप्शन आहेत, बघू शकता तुम्ही.
तीन चार हो
अच्छा, अजून एक आहे, चार आहे.
हो
हे बघा, नवीन पर्याय दादा दाखवतात, नवीन ऑप्शन आहे हा. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चार कलर मिळतात. याची काय प्राइस आहे?
दोनशे चाळीस रुपये डझन.
याची दोनशे चाळीस रुपये डझन आहे. ओके, नेक्स्ट.
हा एक आहे, हे सिंगल कलरच आहे याच्यामध्ये, पण कंगवा जाड आहे, असं व्यवस्थित आहे, गिफ्टिंगसाठी छान आहे.
छान आहे. प्राइस दोनशे चाळीसच आहे,
नाही, याची कमी आहे प्राईस, हे साधारण एकशे वीस रुपये डझन आहे.
एकशे वीस रुपये डझन आहे.
माझ्याकडे फोल्डर पॅकिंगमध्ये सुद्धा कंगवे आहेत. त्याच्यामध्ये माझ्याकडे स्टार्टिंग रेंज आहे सेवन्टी एट रुपीज डझनपासून चालू आहे.
ओके.
त्याच्यामध्ये पण हे बिना हँडल आहे आणि हँडलवाले पण आहेत. हे हो, एक मोठंवाला पोर्शन आहे, एक छोटंवाला पोर्शन आहे.
हँडलवाले दोन्ही बाजूला वेगळे दिसत आहेत ना?
हे साधारण एकशे वीस रुपये डझन
अच्छा,
हे सुद्धा आहे.
आहे. माझ्याकडे डिझाईन अवेलेबल आहे, हँडलमध्ये आहे. एकशे वीस रुपये डझन याची किंमत आहे.
दोन साईड आहेत ना, छोटं मोठं दोन्हीला वेगळे आहे.
हो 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 त्याच्यामध्ये सुद्धा माझ्याकडे सहा कलर अवेलेबल आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत.
ओके.
असं फोल्डर पॅकिंग येणार आहे आणि असं डझनचं पॅकच आहे पूर्ण हे.
हां, ओके.
हो,
याची किंमत काय बोलले?
एकशे वीस रुपये डझन.
एकशे वीस रुपये डझन. ओके.
त्याच्यानंतर हा सुद्धा एक हँडलचा प्रकार आहे,
हे कसे डझन?
एकशे वीस रुपये डझन आहे.
ओके. आणि तो दुसरा खाली ठेवला तो ब्ल्यू?
हा पण आहे, हा शॅम्पू कोंब म्हणतात त्याला.
हां.
याच्यामध्ये सुद्धा हँडल आणि बिना हँडल असे दोन प्रकार आहेत आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर एका व्हरायटीमध्ये मिळणार आहेत.
ओके. याची प्राईस
एकशे वन सिक्स्टी एटला डझन आहे.
वन सिक्स्टी एटला डझन. हां, तो बघून सुद्धा कळतोय क्वालिटी जरा बेटर आहे बाकीच्यांपेक्षा, है ना?
हो हो आता आपण लहान मुलांचे दागिने बघितले, सर्व लेडीजसाठीचे बघितले, जावयाचे पण बघितले. हे सर्व दागिने आपल्याकडे कुरिअरसाठी सुद्धा, कुरिअर सेवासुद्धा उपलब्ध आहे. All over Maharashtra India shipping आपण करतो. तर त्याचे जे चार्जेस असतात फक्त शिपिंगचे ते एक्स्ट्रा होतील, पण आपण डिलेवरी इकडनं देऊ शकतो.
आणि आपल्या हळदी कुंकवाचं वाण कमीत कमी कितीपासून कितीपर्यंत ते पण सांगा.
हळदी कुंकाच्या वाणमध्ये साधारण दहा रुपये पीसपासून एक साठ रुपये पीसपर्यंत माझ्याकडे अवेलेबल आहेत ऑप्शन.
आपल्याकडे वाण जे आहेत ते कमीत कमी कितीपासून सुरुवात आहे?
हळदी कुंकामध्ये जे प्रकार आहेत आपल्याकडे ते कमीत कमी साधारण चोवीस रुपये डझन म्हणजे दोन रुपये पीसपासून ते चालू आहे, ते दोनशे चाळीस रुपये डझनपर्यंत माझ्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
दोन रुपयापासून जे आहेत ते म्हणजे क- कसे आहेत?
छोटं पॅकेट असतं, एका साईडला हळद एका साईडला कुंकू, असं छोटं पॅकिंग केलेलं असतं. हे स्टार्टिंग रेंज आहे ती.
ओके.
करंड्यामध्ये घालून तुम्ही देऊ शकता किंवा सेपरेट पण देऊ शकता.
आमचा हा ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि श्रृंगार वस्तू भांडार या दुकानाला नक्की भेट द्या.